जय शिवराय मित्रांनो, आजचा जो काही लाईव्ह आहे ते बऱ्याच जणांच्या शेतामध्ये अजूनही पाण्याचं जे काही प्रमाण आहे ते ओसरलेलं नाही आहे. सोयाबीन काढताना त्यांना अडथळे येत आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी खास हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, जी काही परिस्थिती आहे आता येणाऱ्या 2-4 दिवसाची, त्याबद्दल तुम्हाला ऑलरेडी सगळी माहिती सांगितलीच आहे. पण जे काही नांदेड पट्ट्यामध्ये, ज्या काही यवतमाळ पट्ट्यामध्ये काही ठिकाणी, पूर्व विदर्भातल्या नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा अशा जिल्ह्यामध्ये जो काही पाऊस अडकून बसलेला आहे अजूनसुद्धा, अशा भागातला पाऊस हा 7 तारखेच्या पुढे निघून जाणार आहे. पण मराठवाड्यातल्या अनेक भागातला पाऊस हा किरकोळ सरी व्यतिरिक्त मोठा पडत नाही, काही ठिकाणी बारीक सारीक पडतोय, सटकारा बिटकारा पाऊस हा त्या दिवशी सांगितले की हा गेल्याच जमा आहे. फक्त कुठे मोठे ह्या टेम्परेचरमुळे स्थानिक वातावरणाचा पाऊस होत असतो. पण ज्या काही पूर्व विदर्भात जो काही आपण परतीचा पाऊस अजूनही अडकून राहील असं सांगितलेलं होतं, त्या पद्धतीने तिथे अडकून आहे. त्यामध्ये गोंदियाला अशा अनेक भागांना तो परेशान करत आहे, तर त्यांना सुद्धा 7 तारखेच्या पुढे तो पाऊस निघून जाईल, ठीक आहे. आणि तिथून पुढे त्यांना 10 तारखेच्या नंतर परतीचा पाऊस संपून जाईल. तोपर्यंत यांच्या भागामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस कुठे कमी तर कधी जास्त अशा पद्धतीने आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या पावसाची जी काही सत्र आहेत तुरळक ठिकाणी व्हायची, कुठे अर्ध्या घंट्याचा कुठे 15 मिनिटाचा, हे जे काही सत्र आहे हे सुद्धा 6 तारखेपर्यंत अशाच पद्धतीने स्थानिक वातावरणासारखे राहील. पण आता नेमकं त्या विषयाला हात घालूयात ज्या विषयाच्या तारखा आपण थोड्या मोठ्या आहेत, ज्या ठिकाणी तो पाऊस येऊ शकतो अशा तारखांची माहिती. काळजी करू नका, सर्वदूर तो पाऊस नाहीच. जी काही 30% आणि 40% व्याप्ती आपण जी काही सांगितलेली ह्या तारखेबद्दल ती पहिले समजून घ्या आणि पुढचा विषय आपण मांडूयात. हा सुद्धा पाऊस नांदेड पट्ट्यामध्ये काही ठिकाणी, चंद्रपूर, गोंदिया वगैरे भागांमध्ये 4, 5, 6 ते 7 तारखेच्या दरम्यान भाग बदलत पद्धतीने कुठे मोठे पडणार आहे आणि 6 तारखेच्या संध्याकाळी याही भागाची त्या अवकाळी पावसातून सुटका होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये गरमीची लेवल खूप आहे, त्या पद्धतीनं ढगही बनतात, त्यामुळे काही भागांना 10-5 गावांना 10-5 गावांना या सोलापूरसारख्या, अहिल्यानगरसारख्या, छत्रपती संभाजीनगरसारख्या, कुठे बीडसारख्या, गेवराईसारख्या पट्ट्यामध्ये, तर परळी आणि लातूरसारख्या पट्ट्यामध्ये तो पाऊस होत आहे. पण तो पाऊस सगळीकडे पडत नाही. 90% भाग त्याने मोकळा ठेवलेला आहे, पण 10-5% भागामध्ये तो होत आहे आणि तो होणारही आहे असं मला अगोदर सांगितलेलं आहे. तर आता बऱ्याच जणांनी सोयाबीन सोंगून ठेवली किंवा काही जे सोंगायच्या बाकी आहे त्यांनी बिलकुल घाई करू नका. वातावरण हे 6 ते 7 तारखेपासूनच निव्वळ नॉर्मल, आणखी 10-5% भागांना जे चालू आहे ना सध्या ते सुद्धा कमी होऊन जाणार आहे. ज्यामध्ये नागपूरचा समावेश होता जास्त बाबतीत, पूर्व विदर्भातलाही 60-70% भागांना जो काही पाऊस सांगितला होता त्या बाबतीत तोही 6 तारखेच्या संध्याकाळी निघून जाणार आहे. म्हणजे अवघ्या 72 तासामध्ये त्या भागांचीही सुटका तो करणार आहे. ज्या भागांना त्याने धरून परेशान केले त्यामध्ये नांदेड, यवतमाळ जे काही भाग आहे यांची सुद्धा त्या पावसातून सुटका होणार आहे. तर आता जे काही पश्चिम महाराष्ट्राकडे म्हणजे आपल्या छत्रपती संभाजीनगरकडे शेतकरी आहेत या भागातले मका सोंगणी करायची असेल तर तुम्हाला हे स्थानिक वातावरणाचं जाऊन द्यायचं असेल तर चालेल. 6 तारखेपासून पुढे म्हणजे 7-8 तारखेला तुम्ही सोयाबीन मका सोंगणी वगैरे करू शकता, ठीक आहे. नाशिककरांना मागेच सांगितलं तुम्हाला की तुम्ही आता कांद्याचे बियाणं टाकायला काही हरकत नाही, बुरबुर वगैरे येत राहते, त्याला काही घाबरण्यासारखं नाही. मग तसं जर पाहायला गेलं दिवाळीपर्यंतही बुरबुर वगैरे राहणार आहे 10-5 ठिकाणी, त्यामुळे मग पेरणीच करायची नाही का? ज्वारीच्या पेरणीच्या काळात सुद्धा पाऊस येत असतो हे तुम्हालाही माहिती आहे.
आणि जी काही नागपूर आहे, अमरावती आहे, अकोला परिसर आहे, यांना फक्त हे 2-3 दिवसच त्रास आहे. 3 पासून पुढे 4, 5, 6, ठीक आहे, हे स्थानिक वातावरणाचे फटके असतात. आणि तुमच्या पलीकडनं मान्सून आता निघला आहे, तो जवळपास ते छत्तीसगड आणि तेलंगणातून जाताना देखील त्याचे प्रभाव, वाऱ्याची दिशा देखील बदललेली आहे. त्यामुळे या भागामध्ये तो पाऊस थोडा अडकलेला आहे, पण त्या छत्तीसगड आणि तेलंगणा, त्यामुळे हे जे काही पूर्व विदर्भातले नागपूर वगैरे भाग आहे यांना इथे पाऊस परिणाम करत राहील. आता 4 तारीख बघा, समजून घ्या 4 तारीख कुठे आणि कशी आहे. 4 तारीख नागपूर, गोंदिया, अकोला, तुळीक भागामध्ये, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया बरोबरच यवतमाळ, नांदेड, लातूर पट्ट्यामध्ये हा पाऊस पडणार आहे. याचे पडसाद मात्र तुरळक ठिकाणी परभणी जिल्ह्यात, बुलढाण्यात मोजक्या ठिकाणी, साताऱ्यात तुरळक ठिकाणी, जालन्यात मोजक्या ठिकाणी असे 4 तारखेचे प्रवाह आहेत. त्यानंतर 5 तारखेचा हा पाऊस सुद्धा चंद्रपूर, गोंदिया आहे. सेम आज जे आज मी 4ला सांगितलं तेच घडणार आहे 5ला सुद्धा. आणि फायनली 6ला हा पाऊस ॲक्टिव्ह होऊन निघून जाईल. ठीक आहे. तर याचे प्रभाव जे आहे, याचा जे काही आपल्या भाषेमध्ये सांगायचं म्हणजे याची जी रेंज आहे ती मराठवाड्यापुरती आणि विदर्भापुरती आहे. आणि तुरळकमध्ये या भागामध्ये जो काही परिसर आहे आपला अहिल्यानगर, नाशिक वगैरे आहे मित्रांनो, याचे जी काही रेंज आहे अहिल्यानगरमध्ये सुद्धा थांबण्याची जास्त थांबणार नाही, वाऱ्याचे प्रभाव असतील. आणि हे ऑक्टोबर हीट आहे, म्हणजे दिवसा खूप भयंकर ऊन लागेल आणि सकाळी संध्याकाळी थोडा गारवा जाणवू लागेल. अवघ्या 5-6 दिवस थांबा, 6-7 तारखेनंतर गारवा सकाळचाही वाढणार आहे. ठीक आहे. आता गवतावरती दवबिंदू पडायला सुरुवात झाली आहे. जवळपास आपण 8 वाजेपर्यंत 9 वाजेपर्यंत शेतामध्ये गेलो सकाळच्या तर गवत असं ओलसर दिसतंय. हे दवबिंदू म्हणजे परतीचा मान्सून गेल्याचे संकेत आहेत. हा पाऊस गेल्याच जमाय, मागेच म्हटलं हा पाऊस मराठवाड्यासाठी, पश्चिम महाराष्ट्रासाठी आणि खानदेशसाठी गेल्याच जमाय. फक्त 10-5 10-5 गावांना तो होत राहणार आहे. या तारखा संपवतो कोणत्या, या 2, 3, 4, 5, 6 ज्या तारखा आहेत या अशा. आणि तो अडकलाय कुठे, पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये, म्हणजे नांदेडमध्ये अडकलेला आहे सध्या, यवतमाळमध्ये अडकलेला आहे तो, नागपूरमध्ये अडकलेला आहे. त्याचीही सुटका होणार आहे 6 तारखेनंतर. त्यामुळे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी थोडं थांबावंच, पश्चिम महाराष्ट्र शेतकऱ्यांना काही अडचण नाही आहे कामे करण्यासाठी. हां, मात्र संध्याकाळी झाकून ठेवत जा, कारण की एखादा फटकारा त्या गाव 10-5 गावाचं जे काय आपण नाव नाही घेऊ शकत, पण ते 10-5 गाव अडकू शकतात. सर्व व्याप्ती आता राहिलेली नाही. तुम्ही जो ज्या पावसाला घाबरायला लागले ना मित्रांनो, जो म्हणजे मागच्या वेळेस आठवड्यापूर्वी होता, तो पाऊस आता महाराष्ट्रात नाही आहे. फक्त तो राहिलाच कुठं, चंद्रपूर सारख्या ठिकाणी राहिलेला आहे. तोही 3-4 दिवसासाठी आहे. ज्यांचं कोणाचं धान वगैरे काढायचं राहिलं ना, फक्त 3 दिवस थांबा, 3 ते 4 दिवस. 7 तारखेपासून तुम्ही ते कामं करू शकता धान वगैरे काढण्याचं. ठीक आहे. तसाही तुम्हाला मी 4 तारखेला तो सल्ला देणारच आहे कुठे काय करायचं आहे. तर जय शिवराय, धन्यवाद.